सेप्टिक टँक उपसा करण्याची जबाबदारी महापालिकेची आहे, तरीही ठेकेदाराची नियुक्ती करून त्याचा खर्च जनतेवर लादण्याचा इचलकरंजी महापालिकेचा निर्णय अत्यंत चुकीचा आणि मिळकतधारकांवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे इचलकरंजी महापालिकेनं सेप्टिक टँक उपसा कर वसुली ठरावाला स्थगिती द्यावी अशी मागणी होऊ लागली आहे. इचलकरंजी महापालिकेनं सेप्टिक टँक उपसा करण्यासाठी वेगळा कर लागू करण्याचा निर्णय घेतलाय. ज्या मिळकतधारकांनी आपली स्वच्छतागृह भुयारी गटार योजनेला जोडली नाहीत अशा मिळकतधारकांना दरवर्षी 250 रुपये प्रमाणे आगाऊ 750 रुपये द्यावे लागतील असा प्रस्ताव आहे. तत्कालीन आयुक्तांनी 6 मार्च 2024ला या प्रशासकीय ठरावाला मान्यता दिली आहे. त्या ठरावाची अंमलबजावणी चालू वर्षीपासून होणार आहे. परिणामी इचलकरंजीतील एकूण 58,000 मिळकतधारकांपैकी 23,850 मिळकतधारकांवर आणखी एक बोजा पडणार आहे. इचलकरंजीत 2014मध्ये भुयारी गटर योजना सुरू झाली, पण अजून अनेक शौचालयं ड्रेनेजला जोडलेली नाहीत. त्याला इचलकरंजी महापालिका जबाबदार आहे. त्यामुळं काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेऊन सेप्टिक टँक उपसा कराचा बोजा नागरिकांवर टाकू नये अशी मागणी केली आहे. त्यासाठी वेळप्रसंगी मालमत्ताधारक तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा बावस्कर यांनी दिलाय.